ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले होणार मंत्री, अखेर मंत्रिपदासाठी आला तो फोन. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असून यामध्ये शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली असून अखेर त्यांना मंत्रिपदासाठी फोन आले असल्याचा खुलासा आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले आमदार भरतशेठ गोगावले.
आज तुम्ही शपथ घेणार आहात असं कळतंय, काय सांगाल त्याबद्दल?
होय, आता संध्याकाळी चार वाजता तिन्ही पक्षाच्या वतीने ज्यांना ज्यांना बोलवले त्यांचे शपथग्रहण होईल. तर चार वाजताची तयारी सगळी झालेली आहे राजभवनवरती आणि त्याच्यावरती जे साहेबांनी आम्हाला कल्पना दिली ते आम्ही सगळे शपथ घेणार आहोत.
फोन आला तुम्हाला?
फोन आला म्हणून तर आलो ना. त्यामुळे जे काय आता आम्हाला बोलवलेलं आहे तसे आता उद्यापासून अधिवेशन पण आहे, तर दोन्ही अनुषंगाने आम्ही सगळे लोक आलेलो आहोत.
कोणत्या डिपार्टमेंटमध्ये इंटरेस्ट आहे?
तर तसं डिपार्टमेंट सगळ्यात इंटरेस्ट आहे, तसं नसतं. जे काय आमचे नेते देतील ते घेऊन काम करायचं.
काय?
तरी तरी पण काही म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना देण्यात आली?
नाही, कल्पना बिल्पना काय नसते तशी. तर पहिलं मंत्रिपदाची शपथ घेतली जाते, नंतर मग खाते वाटप केले जातात. जो काम करणार आहे त्याला कुठलंही खातं मिळालं तरी तो ते काम करू शकतो.
भाऊ, उद्यापासून अधिवेशन अ, ब-
तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे? तुम्हाला
हो,
सुरू होणार आहे.
तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे भाऊ?
विरोधक आपल्याला घेरण्यासाठी तयारी करताय. आज ईव्हीएम विरोधात रॅली आहे.
नाही, त्याने घेरू द्या, आमची पण तयारी आहे त्यांना उत्तर देण्याचं. त्यांचं काम आहे घेरण्याचं, आमचं काम आहे उत्तर देण्याचं, आणि त्यामुळे उत्तर तयार ठेवलेले आहेत, काळजी करायचं कारण
सही.
आज महाविकास आघाडीची ईव्हीएम विरोधामध्ये रॅली निघणार आहे नागपूर.
हां, ठीक आहे ना, निघू द्या ना.
सही.
त्याची त्यांचं काम तेच आहे, आता दुसरं काय राहिलेलं नाही आहे. कारण ज्या वेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला त्यांना सुचलं नाही आणि आता सुचतंय, त्याला उत्तर देऊ आम्ही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे डॅशिंग आमदार भरतशेठ गोगावले अखेर मंत्री होणार असून महाड विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा विजय मिळवत चौकार मारल्यानंतर अखेर त्यांची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांना आता मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. याबद्दल त्यांनी स्वतः सांगितलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.